SANGLI गावचा कारभार चालवणाऱ्या ग्रामपंचायतीची बिकट अवस्था. गावचा कारभार चालवणाऱ्या SANGLI जिल्ह्यातील बासष्ट ग्रामपंचायतीला इमारतीच नाहीत. कुठे वाचनालयमध्ये तर कुठे भाड्याच्या रूममध्ये तर काहींची पडझड झालेली आहे. यातूनच गावचा कारभार सुरू आहे. जिल्ह्यातील सहाशे चौतीस ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत असली तरी यातील बऱ्याचशा इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची आवश्यकता आहे. जिल्ह्याच्या निम निर्मितीला बासष्ट वर्ष झाली. जिल्ह्यातील सहाशे चौतीस ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत आहे तर बासष्ट ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत नाही. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून ग्रामपंचायतींना इमारत बांधण्यासाठी निधी दिला जातो. जिल्ह्यातील सहाशे ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या इमारती आहेत, मात्र त्यातीलही अठ्ठावीस इमारती अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यांची कामेही रेंगाळलेली आहेत. तर निर्लेखनासाठी दोन इमारतींचे प्रस्ताव पाठवलेले आहेत, मात्र तो मंजूर करावा अशी मागणी केली जात आहे. जत तालुक्यात तेवीस ग्रामपंचायतींना इमारत नाही. जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका असलेल्या जत तालुक्यात सर्वाधिक तेवीस ग्रामपंचायती स्वतःच्या इमारतीविना आहेत. यामध्ये वळसंग, कारजनगी, कुडनूर, जालिहाळ, अंकलगी, बालगाव अशा काही महत्त्वाच्या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. त्या खालोखाल शिराळा, वाळवा तालुक्यातील प्रत्येकी आठ इमारत ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत नाही. आटपाडी, कवठेमहांकाळ आणि कडेगाव या तीन तालुक्यात स्वतःची इमारत असणाऱ्या ग्रामपंचायतीची संख्या अधिक आहे. तसेच जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत बांधण्यासाठी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेतून कामे सुरू आहेत. सर्व ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत असावी या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. याशिवाय ज्या ग्रामपंचायती इमारतींचे बांधकाम जुने आहे त्यांचे स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांच्याबाबत पुढील निर्णय घेतला जाईल असे जिल्हा परिषदेकडून सांगण्यात आले आहे. पण कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला आहे. शासनाने गावाला इमारतीसाठी निधी उपलब्ध करून इमारत बांधून द्यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि सदस्य करत आहेत.
मी आत्माराम जाधव, मी माजी उपसरपंच आणि सध्या विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं आम्हाला एक सांगायचं आहे की आमच्या ग्रामपंचायतीची जी इमारत आहे ती पूर्णतः सध्या जीर्ण झालेली आहे आणि अतिशय लहान आहे, अपूर्ण आहे. म्हणजे आमचे सतरा सदस्यांची बॉडी असताना देखील आज एखाद्या आम्ही मिटिंग घ्यायचं म्हटलं तरी मिटिंगला बसणंसुद्धा आम्हाला या इमारतीमध्ये शक्य नाही आहे. तर आज गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ग्रामपंचायतीसाठी म्हणजे गेल्या पंचवार्षिकपासून निधी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. जे ते चौदा वित्त आयोग असू दे, पंधरा वित्त आयोग असू दे, नागरी सुविधा, जनसुविधा आणि आमदार साहेब यांच्याकडून आम्ही जे काही निधी मिळेल तो आम्ही आमच्या याच्यामध्ये ठेवलेला आहे ग्रामपंचायतीच्या खात्यावरती, पण तरीही तो निधी अपुरा पडतो आहे. मग तरी आम्हाला हा निधी मिळावा आणि सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे या ग्रामपंचायतीचे जे निर्लेखन आहे तो पटकन व्हावं आणि आता पुढे काय लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील याच्या आचारसंहितेमध्ये बरीच कामं अडखळून पडतील, तर हे कामं अडखळून न पडता आमच्या ग्रामपंचायतीचं काम सध्या ही इमारत आम्हाला तात्काळ निर्लेखन करून ही इमारत पाडून याच ठिकाणी आम्हाला दुसरी इमारत बांधायची आहे. त्यामुळं या इमारतीसाठी आम्हाला आमदार साहेब असू देत, खासदार साहेब असू देत किंवा पंचवीस पंधरा असू दे, नागरी सुविधा असू दे, जनसुविधेमधून किंवा आमच्या जे काही ग्रामपंचायतीला येणारे जे निधी आहेत ते पंधरा वित्त आयोग असू दे, यामधून आम्हाला भरघोस निधी मिळावा आणि ही आमची इमारत जी आहे ती सुसज्ज व्हावी. ग्रामपंचायतीची आम्ही जे काही थोडी तरतूद केलेली आहे त्यामध्ये ग्रामपंचायतीच्या इमारतीचं आम्ही जे काय निर्लेखन वगैरे करून जी काय नियोजित इमारत धरलेली आहे त्यामध्ये आम्हाला खाली गाळे आणि वरती ग्राम ग्रामपंचायतीची इमारत अशा पद्धतीनं, कारण खाली गाळे केले तर बऱ्याच लोकांना त्याचा रोजगार मिळेल आणि जर वरती आमची ग्रामपंचायतीची इमारत केली तर त्या इमारतीमध्ये आम्हाला काम करता येईल किंवा त्या इमारतीमध्येही आम्हाला हे एम एस सी बीचं ऑफिस असू दे किंवा बाकीची जी काही पोस्ट ऑफिस असू दे, अशा स्वरूपाची तलाठी कार्यालय असू दे, अशा स्वरूपाची कार्यालये या इमारतीमध्ये आम्हाला धरायची आहेत. त्यामुळं ही एवढी मोठी आमच्या गावची लोकसंख्या किंवा जिल्हा परिषद गट आमचा आहे तरीही या ठिकाणी आम्हाला इमारत नाही, हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे. तर आम्हीही आमच्या पद्धतीनं प्रचंड प्रयत्न करतो आहे. शा प्रशासनानेही आम्हाला थोडीसं प्रयत्न आम्हाला सहकार्य करावं आणि प्रशासन थोडं कुठंतरी कमी पडते असं आम्हाला वाटते, तर प्रशासनानं शंभर टक्के आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या गावची जी इमारत आहे ती आमच्या गावाला शोभेल अशी करून होण्यासाठी आम्हाला मिळावी एवढी आम्ही आमच्याकडून विनंती करतो आहे सर्वांना. प्रशासनानं थोडं आम्हाला मदत करावी आणि निधी आणि निर्लेखनाचं काम आम्हाला तात्काळ करून मिळावं.
मी वासंती संतोष धेंडे, सरपंच, ग्रामपंचायत एरंडोली. सध्या आमच्या ग्रामपंचायतची स्थापना ही एकोणीसशे चाळीस साली झाली असून सध्या तिची अवस्था खूप जीर्ण झालेली आहे आणि त्याचे तात्काळ निर्लेखन होऊन जादाचा निधी मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. इतक्या मोठ्या गावाला सुसज्ज इमारत असणे आवश्यक आहे, त्यामुळं त्यासाठी एक निधी भरपूर मिळावा अशी आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.